नमस्कार मित्रांनो, मी संदीप कुटे, तुमचं पुन्हा एकदा मी Punekar Sandeep या चॅनलवरती स्वागत आहे. खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर मी आज बनवणार मंचुरियन. तर बघूया मंचुरियन कशा प्रकारे आपण बनवतो आहे. कोबू बारीक कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकले. आपण सर्व मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं, कारण कोबूला ऑलरेडी पाणी असतं. अंगचं पाणी असल्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही. याच्यामध्ये पूर्ण आपण एक मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकू सोया सॉस. आता आपण त्याच्यामध्ये सोया सॉस टाकूया. आपलं सोया सॉस टाकून झाले. त्याच्यामध्ये आपण आता मक्याचं पीठ आहे ते आपण टाकूया. जर तुमचे मक्याचं पीठ नसेल तर आपल्या घरी पोहे असतात, पोहे मिक्सरमध्ये बारीक करून ते पण आपण टाकू शकतो. तर माझ्याकडं मक्याचं पीठ आहे, तर मक्याचं पीठ टाकतो मी. मक्याचं पीठ टाकलेलं आहे. मक्याचं पीठामध्ये एकदम एकजीव करून मिक्स करून घेऊया. मक्याचं पीठ आणि एक आपण जे का हे टाकलं होतं ते मक्याचं पीठ टाकलेलं आपण ते पूर्ण एकजीव करून घेतले. त्याच्यानंतर आपण टाकूया गव्हाचं पीठ. ऑलरेडी आपलं हे टाकायचं असतं मैदा, तर आपल्याकडं मैदा नाही नसल्यामुळं तर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहे. तर गव्हाचं पीठ टाकून घेऊया आपण. आता गव्हाचं पीठ टाकले ते पण आपण एकजीव करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण थोडा कलर टाकूया, खायचा कलर. माझ्याकडे लाल कलर नसल्यामुळं दुसरा कलर टाकतो. आपण हे सगळं एक मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया, कारण सोया सॉस जास्त म्हणजे ऑलरेडी मीठ असते, तर आपल्या चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया आपण. मीठ टाकल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं पुन्हा. सगळ्यात शेवटी आता आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता ते पूर्ण मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. अद्रक लसूणची पेस्ट पण आता पूर्ण मिक्स करून झाली आहे. तुम्हाला असं वाटत असेल हा कलर पूर्ण पिवळा का दिसतोय, मंचुरियन जे असतं ते लाल कलरचं असतं, कारण आपल्या घरात पिवळा कलर अवेलेबल होता खाण्याचा, तर आपण तोच कलर वापरला आहे. लाल कलर आपल्या घरात नव्हता, त्याच्यामुळे आपण लाल कलर नाही वापरला, आपण पिवळा कलर वापरला आहे. आता पुढलं आपण तेल टाकून आपण फ्राय करून घेऊया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मंचुरियन तयार करायला सुरुवात करूया. मी साईडला एक पाण्याची वाटी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपला हात पाणी आपल्या बोटाला लागल्यानंतर ना आपण जे पीठ जे असतं ते आपल्या हाताला चिटकत नाही आणि मंचुरियन आपलं मस्त निघतात.
बघूया आता मंचुरियन कसं होतं आहे. मी पहिल्यांदा बनवतो आहे. बघूया कशा प्रकारे मंचुरियन बनते. आणि मित्रांनो, तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा कसं मंचुरियन बनते. मी पहिल्यांदाच बनतो आहे, बघूया. आणि तरी पण माझ्याकडनं जो कोबू कापला आहे थोडा मोठाच झालेला आहे, एकदम बारीक नाही कापता आला. बघूया पुढं काय होतं ते. आपल्याकडे बारीक असल्यामुळे आपण थोडं टाकणार आहे आणि पुन्हा बनवूया. अशा प्रकारे आपला मंचुरियन तयार झालेले आहे. आपण आता खाऊन बघूया, टेस्ट करून तुम्हाला सांगतो मंचुरियन कसं झालं आहे. थोडं साईडला आपण सॉस टाकूया. सॉस टाकले, आता खाऊन सांगतो तुम्हाला मी कसं झालं आहे मंचुरियन. आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो मी मंचुरियन कसं झाले. मंचुरियन थोडं सॉसमध्ये बुडवलेले आहे, बघूया आता खाऊन. एकदम मस्त आहे, कुरकुरीत. तुम्ही आता घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.